नमस्कार, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत. तुम्ही पण स्वतःशी बोलू शकतात का? कधीतरी थोडा वेळ काढून बोला ना स्वतःशी. घरात जेव्हा कधीतरी तुम्हाला एकांतात एकटीला वेळ मिळेल तेव्हा खरंच तुम्ही स्वतःशी बोलू शकता का? इतर वेळेस तर आपण खूप लोकांशी बोलू शकतो, फोनवर बोलू शकतो, सगळं काही करू शकतो, पण महत्त्वाचं आहे की स्वतःशी बोला. बोलून तर बघा. मी बोलले आणि म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे की मी आज काय बोलले स्वतःशी. ज्या गोष्टींनी मला बचावात्मक पवित्रा घ्यायला लावला अशा गोष्टी म्हणजे कोणत्या? माघार. माघार म्हणजे बचावात्मक पवित्रा आपल्या स्वतःसाठी. तो म्हणजे कसा? मी सगळ्याच गोष्टीत माघार घेतली आहे. स्वतःला सांगा, मी हळू बोलणार, मी सर्वांना समजून घेणार, विचार केल्यानंतर बोलणार, थोडा स्वभावात बदल करणार, सर्वांचं ऐकून घेतल्यानंतर मगच माझा विचार मांडणार, सर्व कामांमध्ये पुढाकार घेणार नाही, प्रत्येकाला चान्स देणार, प्रत्येकाला उत्तर देणार नाही. आधीच्या आणि आताच्या गोष्टीमध्ये खूप फरक पडला आहे. आता काळानुसार मी बदल केला आहे आणि तो पुढे चालू ठेवेल. मी कुठे चुकले, माझं काय चुकलं याचं चिंतन पण मी करणार. पुन्हा ती चूक होऊ नये याची काळजी पण घेणार. मी स्वतःच्या विचारामध्ये खूप खूप बदल केला आहे. तुम्ही पण करून बघा, होतो का तुमच्यानी बदल? जर आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करू शकलो म्हणजे आपण आपल्या स्वतःवर विजयी मिळवली असं समजता येईल. धन्यवाद.